नमस्कार मित्रांनो, पाहूयात devmaus madhala adhyay मालिकेतील नरू आजी यांची खरी कहाणी. नरू आजी यांचं खरं नाव आहे रुक्मिणी सुतार. रुक्मिणी सुतार ह्या एक मराठी अभिनेत्री आहेत, ज्यांनी हिंदी व मराठी दोन्ही चित्रपट आणि मालिकांमध्ये काम केलं आहे. त्या दबंग, उमरिका या बॉलिवूड चित्रपटांसाठी आणि बघतोस काय मुजरा कर आणि जाऊ द्या ना बाळासाहेब या मराठी चित्रपटांसाठी प्रसिद्ध आहेत. कुटुंबाच्या विरोधाला न जुमानता सुतार यांनी त्यांच्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात नाटकांमधून केली. त्यांच्या सुरुवातीच्या प्रकल्पांपैकी एक म्हणजे 2006मधील पहिली शेर दुसरी सव्वा शेर नवरा पावशेर हा मराठी चित्रपट. 2010मध्ये त्यांनी सलमान खान यांचा दबंग या चित्रपटामध्ये काम केलं. 2015मध्ये प्रशांत नायर यांनी दिग्दर्शित आणि पटकथा लिहिलेल्या उमरिका या हिंदी चित्रपटात रुक्मिणी यांनी एका गावठी महिलेची भूमिका साकारली होती. 2017मध्ये बघतोस काय मुजरा कर या चित्रपटामध्ये काम केलंय. रुक्मिणी सुतार यांना प्रामुख्याने मराठी टेलिव्हिजन मालिका देवमाणूसमधील सरुआजी म्हणून ओळखलं जातं. अभिनेत्रींनी ही भूमिका इतकी उत्तम प्रकारे साकारली की प्रसिद्धीसोबतच त्यांना झी मराठी उत्सव नात्यांच्या पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट विनोदी पात्र महिला म्हणून पुरस्कारही मिळाला होता. तर मित्रांनो, तुम्हाला नरुआजी ही भूमिका आवडते का हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.